मेळघाट व्याघ्र प्रकल्प सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त मेळघाट व्याघ्र प्रकल्प चिखलदरा अंतर्गत गुगामल वन्यजीव विभाग चिखलदरा येथे वनपरिक्षेत्र चिखलदऱ्यामध्ये रॅली फॉर टायगर कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या निमित्ताने आजूबाजूच्या गावामध्ये वाघाबद्दल जनजागृती व जंगल वाचवा वाघ वाचवाचे प्रचार प्रसार करण्यात आला. रॅलीचे उद्घाटन उपवनसंरक्षक गुगामल वन्यजीव विभाग चिखलदरा सुमंत सोळंके यांनी केले. शासकीय उद्यान चिखलदरा येथून रॅलीला हिरवी झेंडी दाखवून सुरुवात करण्यात आली. रॅली शासकीय उद्यान चिखलदरा येथून मेन चौक चिखलदरा, शहापूर, आलाडोह, मरियमपूर या गावामध्ये घेण्यात आली व जनजागृती करण्यात आली. सदर कार्यक्रमाला उपवनसंरक्षक गुगामल वन्यजीव विभाग चिखलदरा, वनपरिक्षेत्र अधिकारी चिखलदरा परिक्षेत्र वनपाल वनरक्षक, गाविलगड परिक्षेत्र वनपाल वनमजूर, जिप्सी चालक यांनी सहभाग नोंदविला. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.